एका अल्पवयीन मुलीचा छुप्या पद्धतीने पाठलाग करून एका अनोळखी आरोपीने एका चिठ्ठीच्या माध्यमातून 3 दिवसात जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना भंडारा शहरातील गांधी चौकात उघडकीस आली आहे. या प्रकरणी अनोळखी दोन इसमांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील आंधळगाव येथील 15 वर्षीय अल्पवयीन पीडित मुलगी हिच्या जुलै 2024 पासून आंधळगाव ते भंडारा येथून बसने प्रवास करीत असताना एक मुलगा सतत तिचा पाठलाग करीत होता आणि दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोज शुक्रवारला दुपारी 4 वाजता दरम्यान भंडारा शहरातील गांधी चौकात ती किरायाने राहत असलेल्या घरी हजर असताना एक अनोळखी इसम आला आणि त्याने मी तुझ्या परिवाराला ओळखतो आणि तुझ्या वडिलांनी पैसे मागितले आहेत व मी तुझ्या पूर्ण परिवाराला ओळखतो असे सांगितल्याने पीडित मुलीने त्याला 200 रुपये दिले. सदर अनोळखी इसमाने पीडित मुलीच्या रूममधील सामान फेकून निघून गेला. त्यानंतर पीडितेला स्वतःच्या एक बेडवर एक चिठ्ठी दिसली. त्यामध्ये तिला 3 दिवसात जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यानंतर तो अनोळखी माणूस घरातून निघून गेला आणि सदर पीडित मुलीच्या बसमध्ये पाठलाग करणारा मुलगा याच्यासह मोटरसायकलीवर बसून सदर इसम निघून गेला. सदरची घटना पीडित मुलीने आपल्या आईला सांगितली आणि आपल्या भावाबरोबर मूळ गावी आंधळगाव येथे निघून गेली. त्यानंतर दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला अल्पवयीन पीडिता हिने आपल्या आईसोबत पोलीस स्टेशन भंडारा येथे तोंडी तक्रार दिली. या प्रकरणी अल्पवयीन पीडितेच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे अनोळखी दोन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मिश्रा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.